नमस्कार मंडळी, हे कालचा व्हिडिओ आहे. राजमाची भाजी केली होती. राजमा ना बाजारातून आणला होता, सोलला मी आणि कुकरला लावला. आणि केळी पण आणलेली होती, तर केळी मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे डब्यामध्ये तर ते काळी पडली थोडीशी, पण चांगली होती. ते मी शिजवली थोडीशी अर्धी. आणि मसाल्यासाठी बघा कांदा, खोबरं हे सगळं सगळं घेतलेलं आहे. आणि मसाला आपण वाटलेला मसाला घातलेला आहे. हे पावडरी मसाले घातलेले, धना जिरा पावडर, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, हे थोडंसं तिखट मीठ आवडीनुसार. आणि हे होतं राजमा थोडे जास्त शिजले, कारण मी शिजणार नाही म्हणून जास्त शिजवून हे केलं, फोड शिट्ट्या जास्त दिल्या तीन चार, त्यामुळे एकदम गाळ शिजलं. तर खूप छान झाली, टेस्टी झाली भाजी. आणि मसाला आपला मटणाचा वापरतो ना तोच वापरलेला आहे मसाला. आणि हे केळी आणली तेव्हा बघा अशी होती, आणि थोडं एक चार पाच दिवस पाच सात दिवसांनी ती काळी पडली थोडी, पण कडक होती ती. आणि मी ते शिजवून घेतली कुकरला, मॅश करून त्याच्यामध्ये अर्धा वाटी बेसन, अर्धा वाटी तांदळाचं पीठ असं घातलेलं आहे. आणि मिरची, कांदा, कोथिंबीर, तिख मीठ, थोडंसं लाल तिखट हे घालून मी पीठ मळलेलं आहे. आणखी ह्याचे ना कटलेट पण बनवले. ह्याचे वेगवेगळे पदार्थ बनवता येतात. आणि हे कच्ची केळी आहेत ना, ते पौष्टिक असतात. तर ह्याचे मी कटलेट बनवले, ते पण खूप छान झाले बघा. असे एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आणि खूप छान होतात, टेस्टी लागतात. आणखी चांगले फ्राय करून घ्यायचे दोन्ही बाजूनी मध्यम गॅसवर. आणखी छान झाले, राजमा पण छान झाला आणि हे कटलेट पण छान झाले. तर कशी वाटले आजची रेसिपी? आणि मी कारलं फ्राय केलेले, हळद मीठ घालून मी शिजवून घेतलं. शिजवल्यावर ते चांगलं धुवून घ्यायचं. धुतल्यावरती ते चांगलं पिळून घ्यायचं आणि मग कांदा, टमाटा, लाल तिखट द हे घालून सगळं फ्राय करायचं, म्हणजे फोडणी द्यायची. ते पण छान लागतं. आणि हे कारलं आहे ना, कारलं पण खावं, चांगलं असतं पित्तासाठी. आवडतं पण जरा वेगळी चव असते. तर जेवण कटलेट.